गेस करायला लाव, त्यांचे गेस करतील ना, तो मंथ जास्त ज्याला वोटिंग येईल ना, तो मंथ आपण डिसाईड करू.
ठीक आहे. ठीक आहे. आणि आता आपली गाडी पण चेकिंगला थांबवली होती. इकडं बघू शकता तुम्ही, इकडं गाडी चेक वगैरे झाली आहे आणि इकडं चेकिंग समोर लोक म्हणतात अरे असं तसं. मग बघू आता मला चाललंय. मला कमेंट करून सांगा, नवीन गाडी जर घ्यायची म्हणली तर मी कुठली गाडी नवीन घेऊ? तुला काय वाटतं, कुठली घ्यायला पाहिजे?
लग्नाची ना जे इथं चाळीतल्या लोकांना सगळ्या आकाचं लग्न कधी आहे? जसं लग्न ठरलंय, साखरपुडा केलाय, तशी लोकांना अपेक्षा आहे की कधी कुठल्या माहित. मला प्रत्येकजण विचारतं, अहो लग्न कधी आहे, लग्न कधी आहे? मला पुढच्या तयारीला लागायचं, ह्याच्यामुळे ना मी सगळं घाळ बसली आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही म्हणत असाल भाई काय झाले, काय झाले तुला, एवढे ब्लॉग्स कंटिन्यू अपलोड करतोय, करायला पाहिजे राव. मला एवढं तुम्ही सपोर्ट करताय आणि मी नालायकासारखं ब्लॉग अपलोड करत नाहीये, कामावर लक्ष देत नाहीये. पण मित्रांनो सॉरी खरंच. पण आता तुम्ही बघताय ना, सध्याला मला जमल तसे, जमल तेवढ्या चांगल्या पद्धतीचे मी ब्लॉग्स तुमच्यासाठी शूट करतोय, टायमिंग्सला अपलोड करतोय. आजचा ब्लॉग थोडा उशीर झाला, कारण की काल काय विषय झाला, आम्ही आदित्यच्या बड्डेला गेलो होतो आणि तिकडे गेल्यानंतर ना मी बड्डेचा पण फुटेज मला घेता नाही आलं आणि आदित्यचा पण फुटेज घेता नाही आलं. गेल गेल म्हणलं आणि थांबलो आणि मध्येच मॅडमच्या पोटात दुखायला लागलं आणि त्यामुळं थोडंसं आम्हाला इमर्जन्सी परत पुण्याला यावं लागलं. आणि मग माझं सकाळी मी एडिटिंगला बघतो, फुटेजच नाही, मग सगळा प्रॉब्लेम झाला. पण आता काही विषय नाही, मॅडमला सकाळी दवाखान्यात घेऊन जाऊन आलोय मी ओकेमध्ये आणि आता त्यांना घरी सोडतोय त्यांच्या. नाशिकला आता सोडला चाललोय ती, म्हणजे मी चाललो नाही, मी इकडनं बसून दिल गाडीमध्ये, मग अस्मिता निघून जाईल नाशिकला. पण
मग मी परत तुम्हाला याच्या ब्लॉग मध्ये दिसेल. कधी दिसेल आता?
मी बघू ना कधी कधी दिसेल, कधी मी नाशिकला आता परत भेटायला जाईल तेव्हा ब्लॉगमध्ये दिसेल.
हा, म्हणजे आता खूप दिवसानंतर मग परत एकत्र आम्ही दिसू. खूप दिवसानंतर आता परत मग आम्ही एकत्र दिसू. तोपर्यंत तुम्ही याचेच ब्लॉग बघा.
नाही, पण मी ह्याच्यामध्ये काय अजून एक हे काढलं नाही का, म्हणजे येस ऑर नो तुम्ही सांगा मला की काय काय जे फुटेजेस आहेत ना, ते अस्मिताचे पण मी त्या साईडचे तिकडचे यूज करेल माझ्या ब्लॉगमध्ये, मला असं वाटतं. म्हणजे आम्ही दोघं तुम्हाला सारखे ब्लॉगमध्ये दिसेल की अस्मिता जर सांगेल की मी आज इकडे इकडे गेलो होते, मी असं असं करते, आज माझा असा असा शूट होता. सो तिचं तिचं ती यूट्यूब चॅनलवर अपलोड करत नाही, म्हणून मी तिचे जे फुटेजेस आहेत ते तुमच्यासाठी अपलोड करतो याच्यावर, म्हणजे माझ्यावाल्या चॅनलवर. चलेगा?
चलेगा.
आणि याच्यामध्ये हा.
मी तिकडून तुला शूट करून देत जाईल. आज इकडे येतेस मग तू इकडे. हा, मग असं तुम्हाला दिसत जाईल.
येस. हा, आणि आता ह्याच्यामध्ये विषय काय माहिती का अजून एक, आत्ता हिला मी म्हणलं की मला कॅमेरा पुसून दे, तर कॅमेरा हिने पुसून दिला नाही नीट आणि त्यांनी थोडंसं ब्लरिश फुटेज आलं. पण जाऊ द्या. मला हे विचारायचं अस्मिता की सगळी पब्लिक एकच विचारते, काल बनीने पण विचारलंय की लग्नाची तारीख काय आहे आणि लग्न कुठल्या महिन्यात आहे, कसं करायचं, कधी सांगायचं, काय?
कधी सांगायचं त्यांनाच विचार तुम्हाला कधी ऐकायचं. नाही सांगूया. आज बघ, आज त्यांना विचार, आज त्यांना क्वेश्चन कर की
तुम्हाला काय वाटतं असं वालं का? गेस करा.
हा, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही त्यांना गेस करायला लाव, त्यांचे गेस करतील ना तो मंथ जास्त ज्याला वोटिंग येईल ना तो मंथ आपण डिसाईड करू.
ठीक आहे. ठीक आहे. आता मित्रांनो विषय काय माहिती आहे का याच्यामध्ये 2 मंथ्स आम्ही पर्सनली 2 डिसाईड केलेले आहेत, एक फेब्रुवारी आणि मार्चच्या हिशोबाने. सो त्याची तारीख आत्ताच मी तुम्हाला नाही सांगणार, पण जे माझ्या जवळचे आहेत मम्मी पप्पा विशाल दादा आणि ऑल फ्रेंड्स, सगळ्यांना मी थोडं थोडंसं विचारणार आहे की तुम्हाला काय वाटते फेब्रुवारीमध्ये असावी की मार्चमध्ये असावी, फेब्रुवारी की मार्चमध्ये असावी. सो त्याच्यामुळे जास्त ज्याला वोटिंग येईल त्या महिन्यात आम्ही विचार करू की कन्फर्म करायचं आहे.
आणि तुम्ही पण गेस करा नाही का की कोणता असेल, फेब्रुवारी असेल का मार्च असेल.
येस, आणि ज्या जास्त कमेंट्स असतील त्याच्यावर डिसाईड करू. आता लोक म्हणतील लोकांच्या कमेंट्सवर तुम्ही लग्न करणार का, तो विषय नाहीये, पण एक असतं की सजेस्ट करतात ना सगळे लोक की ह्या टायमाला वगैरे करा, ह्या टायमाला करा.
हा. नाही. हा. एक हा,
आता तसा वाला विषय असणार आहे.
मग तुम्ही राईट गेस करताय का नाही हे आम्ही पण सांगू नाही का, कोणता मंथ आहे असं.
येस, बघूया कोण कोण पब्लिक खरं खरं हे करते. आणि सो सांगा सगळ्यांनी फटाफट फटाफट काय होते काय विषय नाही होते.
हम्म.
आणि आता सध्याला काय माहिती का विषय की अस्मिताजींची बॅग काल इमर्जन्सीमध्ये आम्ही निघून आलो आणि अस्मिताची बॅग सानिकाच्या कारमध्येच राहिली.
सानिकाच्या गाडीवर.
आणि आता मी काय केलं मग करणला सांगितलं की करण तू पोर्टल करून दे गाडी, म्हणजे एका टू व्हीलरवर, आणि ती बॅग मग येईल इकडं. आता मी मध्ये थांबलोय, ती बॅग आली की ती बॅग पिकअप करायची, मॅडमला द्यायची. माझा चार्जर वगैरे त्याच सगळ्या गाडीमध्ये ठेवलेला आहे. आणि तिकडून
माझा पण चार्जर तिकडेच आहे, आता थोडंफार चार्जिंग करून जावं लागेल, नाही तर मला प्रॉब्लेम होईल.
हिच्या मोबाईलमध्ये 63% बॅटरी आणि हिला चार्जिंग करून जायचं. अरे भाई एवढ्यात तर माझे 2 दिवस निघून जाते ना यार.
मला 100% लागेल.
वा थांबा जरा, आम्ही वेट करतो थोडंसं, गाडी कधी येते तोपर्यंत तुम्ही कमेंट करा. मित्रांनो काल नंतर ना खूप उशीर झाला मला, त्यानंतर ना मला ब्लॉग कंटिन्यूच करता नाही आलं, म्हणून मी म्हणलं की जाऊ द्या आज थोडासा रेस्ट घेऊ, मध्ये एक गॅप घेऊ ब्लॉगला. आणि त्यानंतर ना सेकंड डे आज उठलोय मी, आज संडे, आणि पटपट पटपट काम सुरू केलंय. आणि आता जस्ट मी ऑफिसला आलोय. ही आमची टीम आहे. कसं काय चाललंय काम?
नंबर एक.
एकदम जोरात का? आता बघा सगळेजण आम्हाला म्हणतात तुमचे सगळ्या बॅक कर, बॅक कर आपलं ते परत पोस्ट पोर्टल ओपन कर. तुम्ही सगळेजण म्हणतात आम्हाला की तुमचे पार्सल टायमिंगला वगैरे कसे नाही पोहोचत, काय प्रॉब्लेम होतो का? असं प्रॉब्लेम कसं होतो कधी कधी ते ते बोला पार्सलचं दाखव, ह्याचं पोस्टचं पोर्टल. हां, त्यात विषय काय माहिती आहे का? आता हे बघा काय काय ग्रामीण एरिया असतो ना, त्याच्यामध्ये आपण बघितलं का एकदम प्रॉपर भारतीय डाक. आणि तुम्हाला माहिती आपली पोस्टची सर्व्हिस स्लो असते, त्यामुळे काय काय लोकांचे जे पार्सल आहेत ना ते पोस्टच्या सर्व्हिसने पाठवतो आपण, म्हणून उशीर होतो आणि मग थोडेसे उशिरा पोहोचतात. आता हा 2 वाजल्यानंतरचा लॉट आहे, 1 वाजता एक लॉट जातो सकाळी 10 ते 1चा. त्यानंतर ना सकाळी म्हणजे संध्याकाळी 2 ते 5चा एक लॉट असतो, तो पण जातो. तर असे असे लॉट्स असतात, असं चालू आहे. आणि ह्यो आमचा पट्टा आहे, एकदम जोरदार काम करत असतो रोज आणि सुट्टी नाही. आता आता किती लिस्ट घेतली तू? किती ऑर्डरची लिस्ट आहे?
26. अजून काढते.
26. हां, 26 ऑर्डरची लिस्ट आहे. मी अख्खं झूम करून नाही दाखवत, नंबर बिंबर दिसतील तुम्हाला. असा वाला विषय मित्रांनो आपल्या इथं. त्या ह्याच्यासाठी तुम्हाला रायबो फॉर्मेन्स ऑफिशियलच्या पेजवर जाऊन ऑनलाईन बुकिंग वगैरे करायला लागेल. आता तुम्हाला आपण म्हणजे आता सगळ्यांना आपण विचारू की काय वाटतंय की कधी असणार आहे लग्न आणि कसं असणार आहे, काय असणार आहे. गोलू, तुला काय वाटतंय की फेब्रुवारीमध्ये लग्न असेल का मार्चमध्ये?
फेब्रुवारी.
फक्त तुला काय वाटतंय? मार्च. ठीक आहे. दोन जण आपले कार्यकर्ते म्हणतात, एक जण म्हणतोय फेब्रुवारी, एक जण म्हणतोय मार्च. बघू नंतर ना कोण जो बरोबर येईल ना तुमच्यातलं पार्टी दिली मी तुम्हाला दोघांना. आता रणजित दादा आहे, रणजित दादाला पकडतो मी. इथं कस्टमर वगैरे चालू आहे थोडंसं. रणजित दादाला पकडतो आणि त्याला विचारतो की किती ह्याला असेल लग्न. थांब. ह्याला पण विचारू. माहिरे.
हा दादा.
अरे तुला काय इलेक्शनला थांबलायस काय?
नाही दादा, बोल की.
तुला काय वाटतंय, लग्न फेब्रुवारी महिन्यात आहे का मार्चमध्ये?
मला तर असं वाटतंय दादा, मार्च मध्ये असेल.
बरं बरं, कार्यकर्ता मार्चमध्ये म्हणते. हे आमचे बंधू आहेत. तुला काय वाटतंय, कधी कधी असेल, फेब्रुवारी का मार्च?
फेब्रुवारी वाटतंय.
फेब्रुवारी.
सांगितलं तू फेब्रुवारी, आता काय माहित.
म्हणतोय ते फेब्रुवारी. तू सांगितलं होतं फेब्रुवारी, पण फेब्रुवारी का मार्च हे तर कन्फर्म करून तुम्हाला सांगतो. आता इथं विचारलं मी सगळ्यांना, आता खाली जातो. मला पटकन एक आहे ना पिंपरीमध्ये एक मीटिंग आहे छोटीशी, तर त्यासाठी मी आणि राहुल दादा जरा चाललो आहे एका मीटिंगनी. जरा पटपट ते मीटिंग उरकतो, काम करतो. पण तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा आणि घरी गेल्यानंतर ना मम्मीला आणि पप्पांना पण आपण विचारणार आहे, मावशीला पण विचारणार आहे की कसा विषय आणि काय विषय. मग बघू आपण, त्यांना तरी कळते, कारण की मी डेट कोणाला सांगितलेलं नाही आहे, एकदम हिडन ठेवलेली अशी. घरी पण अजून डेट नाही माहिती, घरी पण कन्फर्म अजून केलेलं नाही, एवढं लक्षात. मित्रांनो, आता पिंपरी चिंचवड इथं आपल्या खडकीच्या पुढे ब्रिजवर थांबलो होतो, इलेक्शनची चेकपोस्टवर चेकिंग, आणि आता आपली गाडी पण चेकिंगला थांबवली होती. इकडं बघू शकता तुम्ही, इकडं गाडी चेक वगैरे झाली आहे आणि इकडं चेकिंग चालू आहे.
फोटो काढायचे.
फोटो काढा, एक मिनिट थांबा जरा फक्त. आता चेकिंग चालू आहे इथं मस्तपैकी आणि खूप भारी काम करते ते. सगळ्यांना खरंच thank you. आणि तुमची गाडी जर थांबवली तर कोऑपरेट करा आणि पटकन तुम्हाला इकडं सगळं ओके ओके करून सोडून देतील. सो आता पुढं जायचं आहे. पहिले आपल्या मित्राबरोबर एक फोटो काढतो पटकन आणि मग पुढे. आत्ता तिकडं मला थांबवलं होतं याच्यासाठी, चेकिंगसाठी. चेकिंग वगैरे एका मिनिटात केली आणि मी असं जस्ट व्हिडिओ काढत होतो, तर त्यांनी सांगितलं कसला व्हिडिओ, त्यांनी विचारलं ना मला कसला व्हिडिओ. मी सांगितलं मी असं असे कॉन्टेंट्स वगैरे बनवतो यूट्यूबला आणि माझा याला चॅनल आहे. तर ते म्हणले ठीक आहे बनवा. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही एवढं उन्हात तानात थांबून काम करतो, पण कोण एक चांगला शब्द पण बोलत नाही. पण मी त्यांना म्हणलं तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी त्या गोष्टीत कधीच कमी पडत नाही. कारण की आपले जे महाराष्ट्र पोलीस आहेत, लॉकडाऊनचा जेव्हा टाईम होता तेव्हा पण त्यांनी खूप भारी काम केलं होतं. त्या टायमाला पण मी भरपूर व्हिडिओ महाराष्ट्र पोलिसांबद्दल बनवले होते. आणि यावेळेस पण आता इलेक्शनला सगळ्यात जास्त इलेक्शन हे राजकारणी लोकांसाठी आहे, सगळ्यांनी फिरतात, सभा करतात स्वतःच्या पक्षासाठी. पण ही जी लोकं थांबले तिथं उन्हातानामध्ये, घरबीर सोडून दिवस रात्र 24 तास ऑन ड्युटी चालते यांची.
तर त्याबद्दल कोणी खरंच त्यांचं कौतुक करत नाही. पण पोलिसांनी आणि बाकीच्या कर्मचाऱ्यांनी असं समजू नका की तुमचं कौतुक कोणाला नाहीये. ज्यांना माहिती आहे की तुम्ही किती चांगलं काम करतात त्यांना कौतुक आहे. त्यातला मी पण एक आहे की तुम्ही जे काम करताय त्याबद्दल आमच्याकडून तुम्हाला धन्यवाद, कारण की तुम्ही आहात म्हणून हे इलेक्शन पण सेफली पार पडतात. जर महाराष्ट्र पोलीस आणि पोलीस यंत्रणा जर महाराष्ट्रात नसती किंवा कुठल्याच ह्याच्यात पोलीस यंत्रणा नसती तर इलेक्शन काय तंबुरा बी कोणी काय केलं नसतं. तुमच्यामुळं सगळं सगळं चांगलं चालतं, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका कोण तुम्हाला दुसरं चांगलं म्हणते का. सामान्य जनता तुमच्यावर प्रेम करते आणि तुम्हाला चांगलं म्हणतेच. 1% लोक पोलीस खात्यात असे असू शकतात की ज्यांच्याबद्दल लोकांचा भावना वेगळ्या आहेत किंवा त्यांच्याबद्दल राग आहे, पण 99% बद्दल सगळ्यांना प्रेम आहे आणि सगळ्यांना सलाम आहे आपला मानाचा. सो चला आता काम करतो कंटिन्यू आणि धन्यवाद. मित्रांनो, आता आमचं काम वगैरे सगळं संपलंय आणि मी रोहितकडे आलोय. रोहित माझा भाऊ आहे आणि मी आता आता सुस रोडनेच चाललो होतो. ॲक्च्युली विशालला पण फोन केला, पण विशालच्या घरी थोडासा मेडिकल प्रॉब्लेम झाला, तो विशाल हॉस्पिटलला गेला, त्यामुळं मला भेटणं झालं नाही त्याच्याकडं. मग यात आता मी म्हणलं सुसला आलोय तर मग मी रोहितला भेटून जाईल. मग रोहित आता आला होता, कसं उद्या सुट्टी असते ना सोमवारची, पण बॉसने ती पण कॅन्सल केली, त्यामुळं तो जरा कटिंग बिटिंगला आला होता. मग आम्ही येऊन बसलो. पण मला रोहितला एक प्रश्न विचारायचा, तुम्हाला माहिती मी सगळ्यांना विचारतोय. रोहित, तुला काय वाटतंय की लग्न कधी असेल, फेब्रुवारी का मार्चमध्ये?
हो, पहिली गोष्ट पावसाची एवढी वाट बघत नाही तेवढी तुझ्या लग्नाची वाट बघतोय.
वा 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 वा.
आता काय होप सो लवकर लवकर होईल, जानेवारी फेब्रुवारी मध्ये काय तर लवकर उरकून टाक.
नाही, फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये तुला काय वाटतंय कधी होईल?
मला तर शक्यता मार्चच वाटतंय.
मार्चमध्ये होईल असं वाटतंय तुला?
मार्च मध्ये वाटतंय, बघू आता किती खरं आहे किती खोटं आहे.
बघू आता किती घरी आता सगळ्यांना कोणाला वाटतंय मार्चमध्ये, कोणाला वाटतंय फेब्रुवारीमध्ये. आता बघू घरी जाऊन मम्मी पप्पांना पण ह्या आपल्या क्विज कॉन्टेस्टमध्ये भाग घ्यायचा आहे आणि बघू पण काय होतं काय नाही होत. पण आजचा दिवस खूप हेवी होता, खतरनाक. तुम्ही ट्रॅफिक बघू शकता कसलं खतरनाक ट्रॅफिक आहे इकडं पण, त्यामुळे खूप गडबड आहे. आणि तुम्हाला सांगतो रोहित भाईचं एक प्रमोशन करू आपण इकडं. रोहित आहे ना सध्या प्रॉपर्टी डिलिंगमध्ये असतो कंटिन्यू. तर जे पुण्यामध्ये तुम्हाला कुठली पण हाय प्रोफाईल प्रॉपर्टी असो किंवा नॉर्मल प्रॉपर्टी असो, हा कुठं पण फ्लॅट वगैरेचा काही सीन असेल, बायको फोन मारणे काय भाई डायरेक्ट जमा के देता विषय.
बेस्ट लोकेशनला
आपला भावाचा तोच कार्यक्रम आहे आणि एकदम ओके मध्ये.
नक्कीच नक्कीच.
आणि आपला कुपन कोड लेके तुम सस्ते में भी ले सकते, आपण भाई आहे ना.
<laughs>
आणि आज आहे ना खूप दिवसानंतर तुम्हाला म्हणतो, आज मी कियामध्ये आलोय खूप दिवसानंतर ना.
हा,
दादा गाडी घेऊन गेला होता ती वाली, तर मग मी कियामध्ये फिरतोय लय दिवसानंतर किया चालवली. पण आता मला असं वाटतंय की आता गाडी बदलाय पाहिजे जरा, आता जरा गाडी, कारण की मी घेतली होती ना तेव्हा गाडीला काय सीन होतं, मी घेतली होती तेव्हा गाडीला क्वालिटी होती आणि गाडी फक्त प्रायव्हेट प्लेटमध्ये यूज करायचे.
जरा बदलायला पाहिजे जरा
पण आता काय झालंय, गाडी आहे ना ह्याच्यामध्ये पण यूज करते ते टुरिस्टमध्ये, मग त्यामुळे मी ही गाडी वापरायचं कमी केलं.
टुरिस्ट मध्ये, बरोबर आहे. हा,
ते थोडंसं मग लोक म्हणतात अरे असं तसं, मग बघू आता मला चाललंय. मला कमेंट करून सांगा नवीन गाडी जर घ्यायची म्हणली तर मी कुठली गाडी नवीन घेऊ, तुला काय वाटतं कुठली घ्यायला पाहिजे?
त्याची होती आपली
हा
ऍक्च्युली आता आपलं थारचं चालू होतं.
हा.
ते तर काय झालं नाही, वेळ नाही आली.
थार कॅन्सल झाली. हा.
आता शक्यता
5 डोर थार.
5 डोअर किंवा मग एखादी बिग शॉटच काहीतरी असावी.
हा, नाही, मला वाटतंय की लक्झरी कारमध्ये जावं, माझं स्वप्न आहे, तुम्हाला माहिती आहे लक्झरी कारचं. पण आता बघू.
शक्यता मर्सिडीज जर असेल तर खूपच भारी होईल.
थांबा जरा, बायकोचा फोन आलाय मला, 2 मिनिटं मी फोन उचलतो ना, त्या गपलत होतो, तुम्ही कंटिन्यू. तर मित्रांनो, फायनली आता घरी आलेलो आहे आणि आता मम्मी इथं बसलेली. आता मम्मीला पण आपण तोच प्रश्न विचारायचा आहे जो सगळ्यांना विचारलाय. आता मम्मी, हो, तुम्हाला वाटेल की नाही, मम्मीला आधीच माहिती असेल आणि मग स्क्रिप्टेड वगैरे. अजूनपर्यंत तुम्हाला सांगतो, खरं डेटच कन्फर्म केलेलं नाही आहे. एक डेट आम्ही केली होती, पण ती थोडीशी शिफ्ट केली मागं पुढं करून, मग ती डेट अजून सांगितलेली नाही आहे. सो मम्मीला पण विचारू आपण की तिला काय वाटते की कुठल्या महिन्यामध्ये लग्न असेल म्हणून. मम्मी, कुठल्या महिन्यामध्ये लग्न असेल?
आता मला काय माहित तू कुठल्या महिन्यामध्ये धरतोय, मी तर वाट बघते, मला तारीख कळायची.
बरं, दोन दोन महिन्यात, एक फेब्रुवारी आहे, एक मार्च आहे, तर त्याच्यामध्ये तुला काय वाटते कुठल्या महिन्यात असेल पाहिजे?
पण पण मी नाही सांगू शकत ना, कारण तुझ्यावर आहे ना, तू कुठलीही धरणार त्याच्यावर आहे ना, मला थोडी माहिती आहे. मी फक्त बाकीचं करणार आहे सगळं, पण ती तारीख मला माहित पडली पाहिजे. उलट ज्या लोकांना माहित पडली त्यांनी पहिली मला येऊन सांगा, कारण मला पुढच्या तयारीला लागायचं ह्याच्यामुळे ना मी सगळं घाळ बसली या.
हा का? मम्मीला तर काहीच माहिती नाही. मम्मी म्हणते की काहीच माहिती नाही आहे, पण लवकरच आता मी तिला पण तारीख सांगेल आणि तुम्हाला पण लवकरच तारीख सांगणार आहे. पण मम्मीला आपण विचारू की आता काय काय त्यांची तयारी बियारी, काय काय नियोजन चाललंय ते थोडंसं विचारू आपण. काय विषय मम्मी, काय तयारी बियारी, काय नियोजन?
अरे माझी लय तयारी आहे, तुझी तर काहीच नाही, तुला फक्त कपडे घेऊन मांडत उभं राहायचंय, पण मला बसत आहे सगळं, म्हणजे बाकीचं लय लय आहेत लग्नाचं सगळे विधी बिधी, पत्रिका छापायच्यात, गावाला जायचंय, आणखीन सगळ्यांचे पोशाख बिशाख, ते लय म्हणजे मी सांगू शकत नाही एवढी काम आहेत मला आता. पण ती तारखेसाठी मी थांबले की मला तारीख कळली म्हणजे मी लगेच कामाला लागल.
तारीख अशी बघणार आहे मी की ज्या तारखेमध्ये सगळ्यांना यायला जमल, कुणाला काय प्रॉब्लेम नसतील, अडचण नसतील, असं काहीतरी एक तारीख बघणार आहे. कारण की मला माझ्या लग्नाला सगळे लोक इथं अवेलेबल पाहिजेत, त्यामुळे मी तशा हिशोबाने हे करणार आहे. तर पहिले माझं चाललं होतं की डेस्टिनेशन वेडिंग वगैरे करू, पण नंतर ना म्हणलं नाही की घरातलं, आमच्या घरातलं पहिलंच लग्न आहे, सो म्हणलं की सगळ्यांसोबतच करणं हे आयुष्य टायमाला बघू आम्ही काहीतरी. पण आत्ता तरी सध्या सगळ्यांनाच बोलवणार आहे आणि त्या हिशोबाने चाललं आहे काम. आता बघू मम्मी काय म्हणते, कसं अजून किती लोक येणार आहेत, काय येणार आहे, कसं. हॉलचं तर ऑलमोस्ट एक हॉल बघून म्हणजे ठेवलेलं आहे कन्फर्ममध्ये. आता बघू काय होते फायनल आणि काय नव्हते. आणि अजून एक जी गोष्ट आहे ती की मम्मी लोक, मम्मीचं काय म्हणणं आहे ते ऐका की लग्न मी आता घर शिफ्ट करत होतो, फ्लॅटमध्ये शिफ्ट होत होतो, पण मम्मी काय म्हणते ते मम्मीच्या ह्याच्यातूनच तुम्ही ऐका, सांग.
घर ना शिफ्ट करायचं काही नाही, पण ना तुझ्या लग्नाची ना जे इथं चाळीतल्या लोकांना सगळ्या आकाचं लग्न कधी आहे? जसं लग्न ठरलंय, साखरपुडा केलाय, तशी लोकांना अपेक्षा आहे की कधी कुठल्या महिन्यात. मला प्रत्येकजण विचारतं, अहो लग्न कधी आहे, लग्न कधी आहे? अहो धरायची तारीख 2 महिने, असं सांगते मी सगळ्यांना. आणि आता आपण जर घर शिफ्ट केलं, असं दुसरीकडे राहायला गेलो तर प्रत्येक कार्यक्रमाला सगळे चाळवाले आपल्या तिथे येणार नाहीत ना.
आणि म्हणजे थोड्या थोड्या गोष्टीला कशाला त्या लोक एवढी इन्व्हॉल्व आहेत आपल्या लग्नामध्ये की आपल्या घरच्यांपेक्षा त्यांना जास्त इंटरेस्ट आहे तुझ्या लग्नामध्ये. त्यामुळे मी तुझं लग्न होई पण मी इथनं कुठंच हलणार नाही. म्हणजे जेवढं काय तुझं मोठे कार्यक्रम करायचे तेवढ्याला जागा मी सगळे ऍडजस्ट करून दिला. अख्ख्या बिल्डिंग भाड्याने गेली, गल्लीतल्या सगळे लोक द्यायला तयार आहेत आमची घरं वापरा म्हणून, तुम्हाला नाही पुरली तर. पण लग्न हिथंच करायचंय तुझं. तुझा डिसिजन काय असू दे, पण माझा आणि पप्पाचा हा डिसिजन आहे की लग्न हिथंच करणार आम्ही.
आता याच्यामध्ये सीन सांगतो तुम्हाला काय आहे, की मी जिथं आधीपासून राहतो तिथे अशी आमची चाळ आहे, तर चाळीत आपलं घर आहे मोठं. तर त्याच्यामध्ये विषय असा आहे की मी खूप वर्ष आलं, म्हणजे मम्मी पप्पा आधीपासून राहते ते आणि मी जवळजवळ 24 वर्ष आलं मी पण इकडेच राहतोय. तर सगळे कनेक्टेड मला इन्व्हॉल्व आहेत आमच्या लाईफमध्ये पूर्ण. आणि म्हणजे जे नातेवाईक असतात तसेच सगळे, आणि सगळ्यांची इच्छा आहे की लग्न इथंच व्हायला पाहिजे, कारण की सगळ्यांना ते एन्जॉय करायचे. आणि हे आता खूप लोक म्हणतील अरे कसं चाळीत हे ते, पण मला
नाही, एक सांगू का? एक सांगू का, जेव्हा मी कामाला जायची ना, मी 14, 15, 14 वर्ष काम केलं नाही का शाळेवर, तेव्हा तुम्ही खूप लहान लहान होता, घरात बघणार कोणीच नव्हतं तुम्हाला. तरी पण मी चाळीच्या जीवावर सोडायची, सकाळी 6ला मी घर सोडायची. पण मला कधी असं वाटलंच नाही की पोरं माझी एकटी, त्या चाळवाल्यांनी एवढं तुम्हाला सांभाळलंय, मग आता तुझ्या लग्नाच्या टायमाला इथून कसं काय निघून जायचं?
नाही, तर तेच विषय की त्यामुळं आपण मी म्हणजे सगळ्यात जास्त कार्यक्रम इथं करणार. लग्न झाल्यानंतर शिफ्टिंग करणार आहे 100%, पण सध्या लग्न वगैरे आणि बाकी सगळ्या गोष्टी इथंच आम्ही करणार आहे आणि सो फुल एन्जॉय वगैरे करणार आहे. कंटिन्यू करा व्लॉग. आणि मित्रांनो विषय असा आहे की लवकरच तुम्हाला सांगेल की कधी असणार आहे आणि कुठल्या महिन्यात असणार आहे, तारीख काय असणार आहे, कसं सगळं पुढचं होणार आहे. पण सध्या तरी ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. ब्लॉगमध्ये एकदम धमाकेदार आणि मजेदार गोष्टी तुम्हाला सारख्या बघायला भेटतील. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. Love you, keep supporting, bye bye.